आपल्या काही काही भूमिका अशा असतात ना की ज्या अजरामर होतात, म्हणजे अक्षरशः लोक त्या डोक्यावर घेतात आणि त्या भूमिकेसाठी आपल्याला कायम ओळखलं जातं. माहेरची साडीचा उल्लेख मला म्हणजे मी तो विसरीन असं होऊच नाही शकत. मला आवडेल आज विचारायला की त्यावेळेसच्या साधारण काय काय आठवणी किंवा आजही प्रेक्षक जेव्हा तुम्हाला भेटतात आणि सांगतात त्या आठवणींबद्दल, त्या कामाबद्दल, तेव्हा काय कसं वाटतं?
त्या आठवणी हा शब्दच नाही वापरणार. अजूनही मी माहेरच्या साडीच्या ऑरातच जगते. अजूनही मी इव्हेंट्स करते ते माहेरच्या साडीच्या पुण्याईवरच करते. महिन्याला 5 इव्हेंट तरी करतात, महिला करत असते. 5-5 हजार महिला जमतात अजूनही बघायला. तर असं वाटतं क्या जादू म्हटलं एखाद्या सिनेमाची असते की ते गारूड असतं, तसं झालं की असं म्हटलं आता काय बदललं, 32 वर्ष सिनेमाला आली. पण मला असं वाटतं याची पब्लिसिटी टिकण्याचं कारण की आठवड्याला दोन दोनदा तो चॅनलवर असतो, पाहिला जातो. म्हणजे आताची लहान मुलगी मला ओळखते, alka kubal म्हणते, तर मी म्हणते अरे मी कवीची नायिका आहे. जेव्हा मी दर्शन मालिका करत होते, मंदिरांवर होती, 450 मंदिरं केली, तर एक लहान मुलगा धावत आपल्या आईला सांगत होता, "आई, alka kubal आली, alka kubal आली." तर मला नवल वाटलं की 4 वर्षाचा मुलगा माझं नाव घेऊन कसं काय बोलतोय. माझ्या ही कुठली जनरेशन आहे आत्ताची, या 2 वर्षापूर्वीच्या गोष्टी आहे. तर ही पुन्हा त्याच सिनेमाची आहे, असंच म्हणून मी.
मला म्हणजे थोडा विषयाच्या बाहेरचा प्रश्न, मला फार राहवत नाहीये, ती ऑडिशन कशी झाली होती?
ऑडिशन म्हणजे खरं तर मी नेहमीच सांगते, तिथे भाग्यश्री पटवर्धनांना घ्यायचं होतं विजय कोंडकेंना, कारण त्यांचा तो मैंने प्यार किया खूप हिट झाला होता, महाराष्ट्रीयन मुलगी होती नायिका, म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केला होता भाग्यश्रीसाठी. ते तिच्या वडिलांशी सतत मीटिंग करत होते वगैरे, पण तिला हिंदीत एकदम मराठीत कुठे आहे, कारण यश मिळालं होतं तिला, त्यामुळे त्यांनी नाही सांगितलं. आणि मग ते मराठीतली नायिका नवीन शोधत होते आणि आमचे पितांबर काळे आणि MS वैद्य डिरेक्टर त्यांना सतत सांगत होते की नाही तुम्ही अलकालाच घ्या. तोपर्यंत माझे माहेरच्या साडीपर्यंत 30 चित्रपट झाले होते. म्हणजे असं नव्हतं लेक चालली सासरला तर पहिलाच तो सिल्वर जुबली आला होता, माझे शासनाची अवॉर्ड्स मिळाली होती. त्यामुळे ते म्हणाले की मला नवीन मुलगी हवी आहे, नवीन मुलगी हवी आहे. त्यांनी बऱ्याच जणांच्या ऑडिशन घेतलं होतं किंवा भेटले होते, पण मग शेवटी काय माहित नाही, इथेच असं आहे ना की चुकत नाही असं वाटतं की तो योगायोगाने सिनेमा मिळाला. म्हणजे त्याचं नामदेव माझ्या इतर सिनेमांपेक्षा 1/4 होतं. तर मला पितांबर काळेने एवढं कन्व्हिन्स केलं आणि मी हे म्हटलं त्या सिनेमाला की खरंच त्यांचे शब्द आज खरे ठरले की ते एवढं यश असं वाटलंच नव्हतं.
तेव्हा कदाचित तुम्हाला याची कल्पना नसेल की हे किती इतकं हिट होणार.
आम्हाला तर आम्ही शूटिंगला मस्करीच करायचो, काय मेलोड्रामा चाललाय असंच आम्ही म्हणत होतो, असंच मागण्या टीका करत होतो खरंच. पण आता वाटतं की विजय कोंडकेच बरोबर होते. म्हणजे ते ठाम होतो, तो चालला, एवढा चालला की तसं रेकॉर्ड मराठीतलं कोणीही अजून मोडलेलं नाही. हिंदीत आहे संत तुकाराम होता, झाला होता तसा, पण 127 आठवडे पुण्यात चाललेला सिनेमा किंवा सगळीकडे गोल्डन जुबली, सिल्वर जुबली, ते यश फक्त विजय कोंडकेंचं, आम्ही त्याचा भाग आहोत एवढंच म्हणेन.
म्हणण्यासाठी पण मनाचा मोठेपणा लागतो मॅम.
खरंच आहे. मला असं वाटतं माझ्या जागी तिथे कोणीही नायिका असती तरी सिनेमा चालणारच होता, कारण सिनेमात मसालाच तसा होता, त्यामुळे फक्त तो माझ्या नशिबात होता एवढंच मी म्हणेन.
फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून.